JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.
जळगाव जामोदमध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलिसांची मोठी कारवाई. ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दुर्गा चौकात राबवली विशेष मोहीम. जळगाव जामोद, JALGAON UNNATI NEWS प्रतिनिधी. शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी आणि अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी जळगाव जामोद पोलिसांनी कंबर कसली आहे. आज रात्रीच्या सुमारास स्थानिक दुर्गा चौकात पोलिसांनी विशेष नाकाबंदी करून वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांविरुद्ध कडक मोहीम राबवली. विना हेल्मेट आणि ट्रिपल सीटवर कारवाई. ही मोहीम ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने ट्रिपल सीट दुचाकी चालवणे, हेल्मेटचा वापर न करणे आणि वाहन चालवताना मोबाईलवर बोलणाऱ्या चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. पोलिसांनी यावेळी अनेक वाहनांची तपासणी करून बेशिस्त वाहनधारकांना चांगलाच दणका दिला. या मोहिमेत पोलीस पथकातील पोलीस कर्मचारी पो.कॉन्स्टेबल धीरबशी, पो.सोनोने, पो.स्वप्नील, पो.साकरे यांच्यासह पोलीस चालक आणि होमगार्डच्या जवानांनी सक्रिय सहभाग नोंदवला. दुर्गा चौकात अचानक झालेल्या या कारवाईमुळे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांची मोठी धावपळ उडाली.